सर्व तायांना नमस्कार. खूप दिवसानंतर आपण भेटतोय आणि आजचा व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तायांनो. खूप दिवसानंतर मी यासाठी म्हटलं की बरेच दिवसानंतर हा व्हिडिओ मी टाकत आहे. यापूर्वी व्हिडिओ टाकलेले आहेत ते पण तुम्ही बघून घ्याल. तायांनो, आता सुरू आहे उन्हाळा आणि या उन्हाळ्यात खूप सारे आंबे निघत असतात आणि आंब्यासोबत आपले काही महत्त्वाचे आपल्याला कामं करावे लागतात. म्हणजेच हो, जसं की आपल्या नंदा वगैरे आलं की त्यांना रसाळी करावी लागते ना, आंब्याचा रस करावा लागते ना. तर तुमच्याकडे पण आलेला असेल नंदा आणि तुम्ही पण त्यांना पाहुणचार केलेला असेल. माझ्याकडे पण माझ्या नंदा आलेल्या होत्या आणि त्यामुळे मी त्या धावपळीत मला व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला नाही. तर असो, चला मैत्रिणींनो, बघूया आपण आजची महत्त्वाची माहिती. तर तायांनो, हा जी आर आहे नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याबाबत. पी एम जनमन अंतर्गत पुन्हा राज्यात नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहे आणि नवीन अंगणवाड्या सुरू होणार म्हणजे तुम्हाला कळलेलं असेलच की नवीन अंगणवाड्यावर सेविका आणि मदतनीस भरती होणारच ना. तर म्हणून म्हटलं मी सुरुवातीला की हा व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे. तर प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच पी एम जनमन अंतर्गत राज्यात नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत हा महत्त्वाचा जी आर आहे. महिला व बालविकास विभाग मुंबई येथून तेवीस मे दोन हजार पंचवीसला निघालेला हा जी आर महत्त्वाची काही माहिती सांगून जातोय. आता हा संदर्भ वगैरे मी वाचत नाही, व्हिडिओ लांब होणार नाही याची काळजी घेऊया. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत देशामध्ये पी व्ही टी जी क्षेत्रामध्ये नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याबाबत केंद्र शासनाने दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये कळवलेले आहे. त्या अनुषंगाने सदर अंगणवाडी केंद्राकरिता आवर्ती स्वरूपाचा खर्च जसे की मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, गणवेश इत्यादी हा सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत केंद्र व राज्य हिश्श्याकरिता विहित केलेल्या प्रमाणानुसार करण्याबाबत केंद्र शासनाने कळवलेले आहे. तसेच पी एम जनमन या कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी बांधकामाकरिता केंद्र शासनाकडून प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये बारा लक्ष प्रमाणे शंभर टक्के निधी केंद्र हिश्श्यातून उपलब्ध करून देण्यात येईल असे देखील केंद्र शासनाने सदर पत्रान्वये कळवलेले आहे. त्या अनुषंगाने माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीच्या दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या मान्यतेनुसार राज्यात एकशे पंचेचाळीस नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास संदर्भातील क्रमांक तीन व सहा येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तदनंतर केंद्र शासनाने संदर्भातील क्रमांक सात येथील दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये राज्यात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पीएम जनमन अंतर्गत आणखी अडतीस नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करणार असं सांगितलेलं आहे. वरीलप्रमाणे नवीन मान्यता देण्यात आलेली अंगणवाडी केंद्र ही नियोजित ठिकाणी कार्यान्वित करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी तात्काळ करावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी केंद्राकरिता विविध घटकांच्या बाबतीत खालील निकषांप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. मानधन बघा, मानधनाबाबतीत आहे. यामध्ये प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच पी एम जनमन अंतर्गत पी व्ही टी जी क्षेत्रामध्ये अडतीस नवीन अंगणवाडी केंद्र सुरू केल्यामुळे या प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरिता anganwadi sevika आणि अंगणवाडी मदतनीस यांची प्रत्येकी एक प्रमाणे पदभरती करण्याची कार्यवाही प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा, त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साच्या संबंधित लेखा शीर्षाखाली भागवण्यात यावा. इतर बाबी बघा. प्रस्तुत अडतीस अंगणवाडी केंद्राकरिता पूरक पोषण आहार, प्रशासकीय खर्च, गणवेश, साडी, अंगणवाडी भाडे, P S C kit, medicine kit इत्यादी बाबींकरिता केंद्र शासनाने विहित केलेले केंद्र व राज्य हिस्साचे प्रमाण विचारात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीनुसार येणारा खर्च संबंधित लेखा शीर्षाखाली भागवण्यात यावा. अंगणवाडी बांधकाम करताना प्रति अंगणवाडी बारा लक्ष रुपये शंभर टक्के निधी केंद्र हिस्सातून भागवण्यात यावा, अशी एकंदर माहिती या जी आरमध्ये आहे. सदर तरतुदींमधून केंद्र शासनाने दिलेल्या सूचना विचारात घेऊन त्याचप्रमाणे अंगणवाडी बांधकामविषयक कार्यवाही करून त्याप्रमाणे खर्च भागवण्यात यावा, असं माननीय सहसचिव महाराष्ट्र शासन यांचं हा महत्त्वाचा जी आर आहे. तर तुम्हाला हा जी आर का महत्त्वाचा आहे हे कळलेलं असेलच. अंगणवाडी ताईंसाठी तर महत्त्वाचंच आहे, कारण की ज्या आदिवासी भाग आहे त्या भागामध्ये हे अंगणवाडी केंद्र निघणार आहेत. खरं तर अंगणवाडी केंद्र काढण्याची काही आवश्यकता नाही असं तुम्हाला वाटत असेल, कारण की अंगणवाडी केंद्रामध्ये जन्मदरच कमी असल्यामुळे आधीच मुलं कमी आहेत, त्यात आणखी नवीन अंगणवाडी केंद्राची भर आणि त्यामध्ये आणखी anganwadi sevika आणि मदतनीस भराव्या लागणार, त्यांच्या मानधनाच्या खर्चाची भर. त्यापेक्षा जे अंगणवाडी केंद्र आहे त्या अंगणवाडी केंद्रातील anganwadi sevika आणि मदतनीस यांना भरघोस पगार देऊन त्यांचंच जीवन सुरक्षित केलं तर बरं होईल असं सर्व सेविकांना आणि मदतनीसांना वाटत असेल. नाही का ताईंनो? तुम्ही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, मी बरोबर बोलते का ते. तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. पण तुम्ही तुमचे विचार कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, तुमचे मत मांडायला विसरू नका, कारण तुमचं हे महत्त्वाचं हक्काचं व्यासपीठ आहे ज्यावर तुम्ही बोलू शकता. ते म्हणजे तुमचं आवडतं हक्काचं smart preschool education हे यूट्यूब चॅनल. तर मी सरिता वाघमारे पुन्हा एकदा तुमची रजा घेते. भेटूया उद्या संध्याकाळी सात वाजता. तोपर्यंत मैत्रिणींनो खूप खूप धन्यवाद. असेच आनंदी राहा आणि शिकत राहा.